करावा. विद्यापीठद्वारे रोख राशी 1,11,111चा चेक देऊन श्वेता भास्कर कोवे हिचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील अनखोडा येथील एका आदिवासी कुटुंबातील श्वेता ही आष्टी येथील महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालयात प्रथम वर्षात शिक्षण घेत आहे. अत्यंत मर्यादित सोयी सुविधांमध्ये तिने आर्थिक टंचाई असताना सुद्धा आपले प्रशिक्षण पूर्ण केले आणि दुबईत जाऊन स्वर्ण पदक पटकावून जिल्ह्याचे नव्हे तर राज्याचेही नावलौकिक केले. म्हणून तिच्या या यशाची दखल घेत आज तिचा या ठिकाणी आपण सत्कार करत आहोत. पुनश्च खूप खूप टाळ्या व्हायला पाहिजे श्वेतासाठी. आपला गडचिरोली सुजलाम सुफलाम असा क्षेत्र आहे. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी अतिशय वैभवशाली आहे आणि जैवविविधतेने संपन्न असा हा परिसर आहे. आता आधुनिकरित्या गडचिरोलीचे विकास व्हावे यासाठी सतत प्रयत्न करणारे आपले लाडके मुख्यमंत्री, जे सातत्याने क्रियाशील असतात, नव्या योजनांवर विचार करून त्या आकारास आणणार आणि ज्यांचे प्रभावी व्यक्तिमत्व आणि ओघवती वाणी, सर्वांची प्रश्न सोडवण्याची ज्यांची कळकळ याची दखल राष्ट्रीय पातळीवर घेतली जाते, असे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीसजी आता मार्गदर्शनपर भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय नामदार देवेंद्र फडणवीसजी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, पंकज भोयरजी, सन्माननीय आमदार मिलिंद नरोटेजी, सन्माननीय आमदार राजे धर्मराव बाबा आत्राम, लॉयड मेटल्सचे MD Shri Prabhakaranji, Gondwana विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारेजी, श्री एस व्यंकटेश्वरन, जिल्हाधिकारी श्री अभिशांत पंडा, आपले पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, श्री श्रीराम कवळे, श्री अनिल हिरेखण, श्री मनीष उत्तरवार, श्री हिम्मत सिंग बिदला, जिचा आपण सत्कार केला ती श्वेता कोवे, या ठिकाणी समोर बसलेले सर्व मान्यवर, विद्यार्थी, भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की University Institute of Technology UIT या गोंडवाना विद्यापीठाच्या कंडक्टेड इन्स्टिट्यूशनचं आपण नुकतंच उद्घाटन केलेलं आहे आणि आजचं उद्घाटन हे अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा चेहरा बदलण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. गडचिरोली जिल्हा माओवादाने ग्रसित असलेला जिल्हा म्हणून, महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणून, महाराष्ट्रातील अतिशय मागास जिल्हा म्हणून, ज्या जिल्ह्याची महाराष्ट्रात सर्वात कमी पर कॅपिटा इन्कम आहे असा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती. गेल्या 10 वर्षामध्ये प्रयत्नपूर्वक ही ओळख पुसून या जिल्ह्याची एक नवीन ओळख तयार व्हावी हा प्रयत्न आपण केला. आज आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हळूहळू आपण हा जिल्हा माओवादातनं मुक्त कसा होईल आणि आपल्या तरुणांच्या हातामध्ये त्या ठिकाणी शिक्षण आणि रोजगार हा आपल्याला कसा आणता येईल या संदर्भात आपण प्रयत्न केला. आपल्या पोलिसांनी अतिशय शौर्य दाखवलं आणि आज आपण पाहू शकतो की एक प्रकारे आता जवळपास हा जिल्हा आपण माओवादापासून मुक्त केलेला आहे आणि येत्या काळामध्ये कदाचित पुढच्या 2, 3, 4 वर्षात माओवाद काय होता हे देखील गडचिरोलीचे लोक विसरून जातील अशा पद्धतीनं आता गडचिरोली जिल्ह्याची वाटचाल चालली आहे. त्यासोबत आपण या जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी तयार होण्याकरता या जिल्ह्याचं जे सगळ्यात महत्त्वाचं पोटेन्शियल आहे हा खनिज संपत्तीने, खनिज संपदेने परिपूर्ण अशा प्रकारचा जिल्हा आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला एक मजबूत अशा प्रकारची साथ देऊ शकतो आणि पूर्णपणे आपल्या या भागातली गरिबी दूर करून आपल्या तरुणांच्या हाताला उत्तम अशा प्रकारचा रोजगार देऊ शकतो. हे पोटेन्शियल पाहूनच आपण या ठिकाणी मायनिंगला परमिशन दिली. त्यानंतर आपण या ठिकाणी स्टील तयार व्हावं या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला आणि आज मी खरोखर लॉईड स्टीलचे प्रभाकरन या ठिकाणी आहेत, त्यांचंही मनापासून अभिनंदन करेन की या सगळ्या परिवर्तनामध्ये त्यांचा एक मोठा सहभाग आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यांनी त्या ठिकाणी हिमतीने आपले पाय रोवले आणि आज हजारो लोकांना त्यांच्या माध्यमातून काम मिळालं. आपले स्थानीय तरुण तरुणी यांच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन येताना आपल्याला पाहायला मिळालं. त्यासोबत कुलगुरूंनी आता सांगितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात जवळपास या गडचिरोली जिल्ह्यामध्ये उद्योगामध्ये 3 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट हे आपण या ठिकाणी आणतो. जसं मी सांगितलं की पुढच्या काळामध्ये हा महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा नसेल तर महाराष्ट्राचं प्रवेशद्वार, महाराष्ट्राचा पहिला जिल्हा म्हणून गडचिरोलीकडे पाहिलं जाईल. त्या दिशेनं आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गुंतवणूक येते. पण ही गुंतवणूक आल्यानंतर त्या गुंतवणुकीकरता मानव संसाधन असणं हेही अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते मानव संसाधन स्थानिक असणं हे त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आतापर्यंत मी बघितलं की लॉईडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रशिक्षण देऊन स्थानिकांना रोजगार दिलेला आहे. पण पुढच्या काळात हे वेगवेगळे जे उद्योजक आहेत त्यांच्याकरता फ्युचर रेडी अशा प्रकारचं आमचं मानव संसाधन हे तयार करणं गरजेचं होतं. आणि मी गोंडवाना विद्यापीठ, त्याचे कुलगुरू, त्यातले सगळे मेंबर्स यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की बरेच वर्ष आपण ऐकतो की इंडस्ट्री आणि अकॅडमिया, उद्योग आणि शिक्षण यांचा एकत्रित विचार झाला पाहिजे, यांचं कोलॅबरेशन झालं पाहिजे, यांचं कोऑपरेशन झालं पाहिजे आणि त्यातनं उद्योगानेच आपल्याला कशा प्रकारचं मानव संसाधन आहे या संदर्भात आपल्या विद्यापीठाशी कोलॅबरेट केलं पाहिजे. विद्यापीठाने तसं मानव संसाधन तयार करण्याकरता ट्रेनिंग कोर्सेस, डिग्रीज, तशा प्रकारचे अभ्यासक्रम हे तयार केले पाहिजे. म्हणजे या दोघांच्या मिलनातून एक अशा प्रकारे मानव संसाधन आपण तयार करू शकतो की जे ज्या दिवशी पासआउट होतं त्याच दिवशी त्यांच्या हातामध्ये चांगल्या प्रकारचे रोजगार, चांगले जॉब्स असतात. आज गोंडवाना विद्यापीठाने आणि लॉइड्स मेटलने ही जी संकल्पना आहे ती UITच्या माध्यमातून प्रत्यक्षात उतरवून दाखवली आहे. आणि हे जे आता केंद्र या ठिकाणी तयार झालेलं आहे, यामुळे या 3 लाख कोटीच्या गुंतवणुकीतून जवळपास 75,000 ते 1 लाख जॉब्स हे तयार होणार आहे. आणि त्याच्याकरता आपल्याच गडचिरोली जिल्ह्यातले आपले तरुण तरुणी हे तयार करण्याकरता आता इंडस्ट्रीला काय पाहिजे इंडस्ट्री सांगते आहे आणि त्याकरता कोर्सेस गोंडवाना विद्यापीठ तयार करताय. याचं एक उत्तम उदाहरण हे UIT आहे. आणि मी विशेषतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी लॉयड मेटल्सचे प्रभाकरन यांचं पुन्हा अभिनंदन करतो की याच्याकरता गुंतवणुकीची आवश्यकता होती, त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि 25 कोटी रुपये हे या ठिकाणी दिले. इमारत तयार झाली, कोर्सेस सुरू झाले, मुलं त्या ठिकाणी आली. आणि एवढंच नाही तर लॉजिंग, बोर्डिंग, ट्रान्सपोर्ट अशा सगळ्या दृष्टीनं या मुलांना आपण मदत करतो आहोत. आणि आता याचा विस्तार हा पुढच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. इथे सगळे आधुनिक कोर्सेस आहेत. पुढच्या काळात जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मानव संसाधन आपल्याला लागणार आहेत, मायनिंग, मेटलर्जीपासनं तर आज कम्प्युटर आणि AI या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करता, मायनिंग करता महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्या सगळ्या फ्युचरिस्टिक कोर्सेस ज्याला म्हणतो, भविष्याचा वेध घेऊन या ठिकाणी व्यवस्था उभ्या केल्या आहेत. आता डिप्लोमा चालू केला आहे, पुढच्या काळात डिग्री सुरू होणार आहे. लँग्वेज लॅब या ठिकाणी आहे, तीही अत्यंत महत्त्वाची आहे. मला अतिशय आनंद झाला की इथल्या लँग्वेज लॅबमध्ये गेल्यानंतर आमच्या छोट्याशा एका बहिणीची मी चर्चा केली. आदिवासी समाजातनं आलेली आमची छोटीशी बहीण, ती ज्या कॉन्फिडन्सनी मला इंग्रजीमध्ये या ठिकाणी सगळं एक्सप्लेन करत होती आणि केवळ 4 महिन्यातलं तिचं जे ट्रान्सफॉर्मेशन हे या ठिकाणी मला पाहायला मिळालं, त्यातनं मला अतिशय आनंद झाला आणि मला हा विश्वास आता तयार झालेला आहे की जे ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला करायचं आहे ते आपण निश्चितपणे करणार आहोत. आपण जर बघितलं तर आज सर्वाधिक या गोष्टींचा लाभ कोणाला होत असेल तर आमच्या आदिवासी समाजाला, आमच्या अनुसूचित जातीला, आमच्या ओबीसी समाजाला, आमच्या सगळ्या तरुणांना, मुलींना, मुलांना याचा सर्वाधिक लाभ होतोय. त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन या माध्यमातून होत आहे. आणि एवढंच नाही तर मागच्या काळामध्ये ऑस्ट्रेलियाच्या कर्टिन युनिव्हर्सिटीसोबत आपल्या गोंडवाना विद्यापीठाने त्या ठिकाणी एक कोलॅबरेशन केलं आणि त्याच्यामुळे आता आपले विद्यार्थी ज्यांनी कदाचित अनेकांनी गडचिरोलीच्या बाहेर नागपूर देखील बघितलं नसेल, मुंबई देखील बघितलं नसेल, असेही आता आपले विद्यार्थी थेट ऑस्ट्रेलियामध्ये त्या ठिकाणी ट्रेनिंगवर चाललेले आहेत. एक बॅच गेलेली आहे आणि आता दरवर्षी आपले पोरं काही ट्रेनिंग इथे करतील आणि काही ट्रेनिंग ऑस्ट्रेलियामध्ये करतील. आपल्या माहितीकरता जगामध्ये मायनिंग इंजिनिअरिंगमध्ये सगळ्यात पुढारलेलं जर कुठलं देश असेल तर तो ऑस्ट्रेलिया मानला जातो. तिथल्या युनिव्हर्सिटीसोबत आज हे मॅरेज झाल्यामुळे केवळ गडचिरोली करता नाही तर आता इथे जे मानव संसाधन आपण तयार करतोय, जे आपले मुलं मुली या ठिकाणी तयार करतो आहोत, ते ग्लोबली कॉम्पिटेबल आहे. ग्लोबल वर्ल्डमध्ये त्यांची पूर्णपणे जाण्याची तयारी असणार आहे आणि ही जी काही त्यांच्यामध्ये हा कॉम्पिटन्स आहे त्या कॉम्पिटन्समुळे देशात आणि जगात मानव संसाधन म्हणून अतिशय उत्तम ते काम करू शकतील आणि हाय पेड स्किल्ड जॉब्स याकरता तयार होणारं हे मानव संसाधन आहे. केवळ चपराशी किंवा म्हणजे ते काही चुकीचं नाही आहे, ते काम कोणाला तरी करावं लागतं, पण केवळ क्लास 4चे जॉब्स करण्याकरता या ठिकाणी मानव संसाधन आपण तयार करत नाही. क्लास 1 क्लास 2चे जॉब्स करता देखील या ठिकाणी मानव संसाधन तयार होत आहे, याचा मला विशेष आनंद आहे. आणि आपण एक गोष्ट बघितली पाहिजे की शिक्षण हे कशा पद्धतीनं मुलांना बदलू शकतं. आता या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या मुलांसोबत मी इंटरॅक्शन केलं त्या सगळ्यांचं आउटलुक बदललेलं आहे, त्या सगळ्यांचा नॉलेज बेस बदललेला आहे, जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदललेली आहे आणि त्यांच्यामध्ये जो कॉन्फिडन्स तयार झाला आहे हा अत्यंत महत्त्वाचा कॉन्फिडन्स आहे की जो त्यांना ग्लोबली कॉम्पिटेटिव्ह बनवतोय. मला हा आजचा कार्यक्रम हा याकरता महत्त्वाचा वाटतो की पुढच्या काळामध्ये जो काही इतिहास हा गडचिरोली लिहिणार आहे त्या इतिहासाचं पहिलं पान आजच्या UITच्या उद्घाटनामुळे या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे, हे सांगताना मला आनंद वाटतो. मी आज पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की पुढच्या काळामध्ये या जिल्ह्याला steel city of India, steel hub of India म्हणून आम्ही तयार करणार आहोत. हे करताना ग्रीन स्टीलचं हब देखील या ठिकाणी आम्ही करणार आहोत, कारण एक गोष्ट निश्चित आहे की पर्यावरणाचा ऱ्हास आपल्याला करायचा नाही आहे. जल, जमीन और जंगल या तिन्ही गोष्टी त्याचं संवर्धन करत आणि उद्योग सुरू करताना काही प्रमाणात जी हानी करावी लागते त्याच्यापेक्षा 4 पट, 5 पट, 10 पट जास्त त्याचं पुनर्निर्मिती करणं अशा पद्धतीनं या ठिकाणी उद्योग येणार आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये गडचिरोलीचं जैव वैविध्य, या ठिकाणचं जल, जमीन, जंगल याचा जो काही त्याचं पावित्र्य आहे ते पाळण्याचं काम देखील आपण करू. आणि म्हणूनच आपण हा देखील निर्णय केला की गडचिरोलीमध्ये आपण 5 कोटी झाडं लावणार आहोत. त्यातले 40 लाख झाडं आपण लावली आहेत आणि पुढच्या काळामध्ये पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये 5 कोटी झाडं हे लावून आधीच हरित असलेल्या गडचिरोलीला अधिक हरित आपल्याला बनवायचं आहे आणि प्रदूषण मुक्त आपल्याला बनवायचं आहे. पुढच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, आता आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जवळपास 3 जागा गडचिरोलीमध्ये जो काही एअरपोर्ट आहे तो बनवण्याकरता पाठवल्या होत्या. त्या संदर्भात प्राथमिक जे काही त्याचं सर्वेक्षण केलं त्याला आपल्याला आपल्या एअरपोर्ट अथॉरिटीने होकार दाखवलेला आहे. त्यामुळे आता एक जागा त्यातली आम्ही फायनल करून लवकरच त्या जागेचं संपादन करून माझा असा प्रयत्न असणार आहे की शक्य झालं तर 2026 मध्येच गडचिरोलीमध्ये आपल्याला एअरपोर्टचं काम सुरू करायचं आहे. कारण एक एअरपोर्ट हा गडचिरोलीला गेटवे टू साऊथ इंडिया बनवणार आहे आणि पूर्ण दक्षिण भारताचं द्वार म्हणजे गडचिरोली जिल्हा, अशा पद्धतीनं गडचिरोलीला विकसित करण्याचा प्रयत्न हा आपला असणार आहे. या दृष्टीनं आपलं जिल्हा प्रशासन आहे, माझे सहयोगी या ठिकाणी आमचे सहपालकमंत्री आशिषजी असतील, आमचे आमदार असतील, या सगळ्यांचं प्रचंड सहकार्य याच्यामध्ये लाभत आहे आणि मला विश्वास आहे की हे जे कार्य आम्ही हातामध्ये घेतलंय, आता मोठ्या प्रमाणात आपण रस्त्यांची कामं करतोय, मायनिंग कॉरिडॉर तयार करतोय, या माध्यमातून कनेक्टिव्हिटी आपण करतोय. नागपूर ते गडचिरोली आपण या ठिकाणी समृद्धी महामार्ग देखील आणतो. या सगळ्या गोष्टींमुळे एक मोठं परिवर्तन होईल आणि ते परिवर्तन आपल्याला याची देही याची डोळा पाहता येईल हा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासनं कौतुक करतो. त्यांच्या फॅकल्टीज अतिशय चांगल्या IITच्या फॅकल्टीज या ठिकाणी आलेल्या मी बघितल्या, IITians या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे त्यांचंही सगळ्या फॅकल्टीजचं मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा गोंडवाना विद्यापीठ आणि लॉयड स्टील या दोघांचं मनापासून अभिनंदन करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय महाराष्ट्र, जय भारत.
खूप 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 धन्यवाद माननीय मुख्यमंत्रीजी. आपल्या नेतृत्वात निश्चितच पूर्ण महाराष्ट्र.